Hallelujah, praise the Lord. देवाचे आभार मानते की सुंदरसं वचन देवाने तुमच्यासाठी दिले. Praise the Lord. तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची भीती आहे का? तुम्ही कुठल्या तरी वस्तूला, कुठल्या तरी गोष्टीला घाबरतायत का? पण परमेश्वर आज तुमच्यासाठी सांगतोय की घाबरू नका, मी स्वतः तुमच्या सोबत आहे. कुठल्या गोष्टीला तुम्हाला घाबरण्याची गरज नाहीये, कारण तुम्हाला माहिती आहे जिवंत परमेश्वर, तुम्ही कुठे जाता, तुम्ही कुठे येता, काय करता, परमेश्वर स्वतः त्याच्या दूताला आज्ञा देऊन तो तुमचं रक्षण आणि सांभाळ करण्यासाठी. हालेलुया. तुम्ही झोपलेले असता, तुम्हाला भीती वाटते, तुम्हाला स्वप्न पडतात जे वाईट आहेत. हालेलुया. पण त्या स्वप्नांना घाबरू नका. ते स्वप्न जे तुम्हाला पडत असतील ते स्वप्न डिस्ट्रॉय करा. आणि ते स्वप्न ज्यावेळेस तुम्ही डिस्ट्रॉय करणार, ते स्वप्न तुम्ही पुन्हा कधीच बघू शकत नाही. कुठल्याही प्रकारची भीती तुमच्या मनामध्ये आणू नका. तुम्हाला माहिती आहे, कारण तुमचं राखण, तुमचं रक्षण, तुमचं संरक्षण करणारा फक्त परमेश्वर आहे. तो तुम्हाला कधीच एकटं सोडत नाही. तुमच्या मनात भीती केव्हा येते माहिती आहे का? ज्या वेळेस तुम्ही त्या आत्म्यात नसता, तुम्ही प्रभूला भिवून नसता. हालेलुया. मी तुम्हाला एकच सांगन, घाबरायचंय पण फक्त जिवंत देवाला घाबरा आणि सैतानाला घाबरू नका. सैतान तुम्हाला पाहून घाबरला पाहिजे. असं जगण्याचा प्रयत्न करा, असं प्रभूमध्ये राहण्याचा प्रयत्न करा, कारण सैतान तुमच्या पुढे काहीच नाही. हालेलुया. परमेश्वर तुमच्या सोबत आहे, तुम्हाला घाबरण्याची गरज नाहीये, कारण जिवंत परमेश्वर आहे. हालेलुया. तो प्रत्येक अंधकार शक्ती तुमच्या जीवनातून काढून टाकण्यास समर्थ आहे. हालेलुया. मग हा तुम्ही विश्वास धरताय का तुमच्या मनामध्ये की माझा परमेश्वर माझ्या सोबत आहे? हालेलुया. फिलिप्पै जसं म्हणतो, मला जो सामर्थ्य देतो त्यामध्ये मी सर्व काही करण्यास शक्तिमान आहे. तुम्ही शक्तिमान आहे प्रभूमध्ये सर्व काही करण्यास. तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. आज आणि आता ह्या वेळी तुमच्या जीवनातली, तुमच्या मनातली सर्व भीती आज ह्या वेळी निघून जातील. Praise the Lord. Hallelujah.